नमस्कार, Tiger Times आपलं स्वागत आहे. मी विश्वजित गवारी. टायगर टाइम्सच्या माध्यमातून मंचर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी काही काही दुकानदार आहेत, त्यांची पण आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
संपत बोऱ्हाडे.
तर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती नवनवीन चेहरे आपल्या या ठिकाणी दिसत आहेत, तर तुम्ही त्याबाबत काय सांगाल?
नवीन चेहऱ्याला संधी मिळावी.
आमदार दिलीपराव वळसे पाटील पण उभे आहेत, तर ते का नको आहेत ते असं वाटतं तुम्हाला?
ते नको आहे असं नाही, साहेबांचं काम चांगलं आहे, पण तरुण चेहऱ्यांना संधी मिळावं असं आम्हाला वाटतं. साहेबांचं काम काही वाईट नाही, साहेबांचं काम चांगलंच आहे, साहेबांच्या कामात काही दुमत नाही, पण नवीन चेहऱ्यांना संधी मिळावं असं जनतेला वाटतं.
तर या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जसे वळसे पाटील यांनी कामे केली आहेत या ठिकाणी, तर तसे देवदत्त निकम कामे करतील असं वाटतं?
संधी त्यांना मिळाल्यानंतर ते सुद्धा जनतेची कामं मार्गी लावतील, चांगले करतील, साहेबांसारखं साहेबांसारखं नेतृत्व ते सुद्धा चांगलं करतील.
ते चेअरमन होते कारखान्याचे, तर त्यांनी कुठली कुठली कामे मार्गी लावली?
त्यांनी शेतकऱ्यांच्या कामाला चांगली गती दिली.
कुठली कुठली कामे कुठली कुठली कामे सांग तुम्ही सांगू शकाल?
साखर कारखाना साखर कारखाना त्यांनी चांगला साखर कारखाना त्यांनी चांगला प्रगती पथ्यावर आणला, लोकांना साखर त्यांच्या ऊसाला बाजारभाव चांगला मिळवून दिला. आज कारखाना महाराष्ट्रामध्ये आज दोन नंबरच्या ठिकाणी आज कारखाना आहे, भीमाशंकर सहकारी साखर कारखाना.
ती जी कामे आहेत ती कामे वळसे पाटलांच्या माध्यमातून त्यांनी केलेली आहेत.
ते त्यांचेच हाताखाली राहिलेले चेले आहेत त्यांच्या, त्याच्यामुळे त्यांना त्यातला अनुभव चांगला असल्या कारणाने त्यांनी कामं चांगली केली साहेबांच्या माध्यमातून. आणि असं वाटतं की त्यांना निवडून द्यावा जनतेने, असं जनतेला वाटत.
ते ते उमेदवार असतील असं तुम्हाला वाटतं? पुढचे भावी उमेदवार.
आता उमेदवार ते का नाही हे सांगू नाही शकत, पण एक नवीन चेहरा आहे असं वाटतं का बा त्यांना संधी द्यावी.
बाकीच्या चेहऱ्यांबाबत तुम्ही काय सांगाल? जसे की रमेश येवले हे पण उतरतायत रिंगणात, मग त्याबाबत काय सांगाल तुम्ही?
त्यांच्या बाबतीत अजून काय आम्हाला कशी काही कल्पना नाही किंवा असं काही त्यांच्या बाबतीत काही त्यांचा विचार नाही.
त्याचप्रमाणे सुरेखाताई पण आहेत किंवा आता जे सुरेश भोर पण आहेत, त्यांच्याबाबत आपण काय सांगू शकाल?
चर्चेतले माणसं हे असल्यामुळे यांच्या नावाची जास्त चर्चा बाजार याच्यात आहे सध्या तरी मतदारसंघामध्ये.
त्यांना संधी मिळाली तर ते काम करणार की नाही करणार?
तर त्यांना संधी मिळेल तेही काम करतील, त्यांना संधी मिळाल्यानंतर.
तुम्हाला काय वाटतं?
पण जनता कुठे कसे उमेदवाराला ऍक्सेप्ट करते, कुठला ऍक्सेप्ट करते त्याच्यावर ठरलं जाणार. कुठला जे उमेदवार चांगला राहील हे जनता ठरवणार.
तुमच्या भागाचा विकास झालाय का?
आमच्या भागाचा विकास हा झालाय नाही असं नाही म्हणता येणार नाही, काही झाला नाही, पण बऱ्यापैकी झालेला आहे.
काय विकास होणे बाकी आहे आता सध्या तुमच्या?
सध्या तरी लोकांना असं वाटतं, जनतेला असं वाटतं की बा त्यांनी रोजगार जास्त उपलब्ध करून देणे आवश्यकता आहे. लोकांना रोजगार महत्त्वाचा आहे. लोकांना रोजगार उपलब्ध करून दिल्यानंतर लोकांच्या मार्गे चांगले कामं लागतील.
वळसे पाटलांनी जी विकास कामे केली आहेत त्याच्यावर तुमची नाराजी आहे का?
वळसे पाटलावर कुठल्याही प्रकारची नाराजी नाही, त्यांनी कामं चांगलीच केली आहे.
त्यांना संधी मिळाली तर ते अजून कामे करणार करणार किंवा नाही करणार, तुम्हाला काय वाटतं?
नाही, साहेबांना संधी मिळाली, साहेबही कामं चांगले करतील, नाही असं नाही. साहेबांनी आतापर्यंत काम चांगलंच केले आहे, त्यात काय नाही.
तुम्हाला तुमचा जो आहे वय वळसे पाटलांना वैयक्तिक विरोध आहे का असं तुम्हा तुम्हाला म्हणायचं आहे का?
जनतेचा कुठल्याही नेत्यावर विरोध नसतो. जनता जनता असते, जनते कधी विरोध ठेवत नाही. जनता कुठल्याही पक्ष नेत्यावर विरोध ठेवत नाही. जनतेची कामं होणं जनतेला अपेक्षित असतं. जनता कुठल्याही नेत्यावर विरोध करत नाही जनतेला.
म्हणजे वळसे पाटलांनी आ- आराम करा करावा असं तुम्हाला वाटतंय का?
साहेबांनी नेतृत्व चांगल्या माणसाकडे द्यावं, साहेबांनी त्याच्या पाठीशी उभं राहून त्याला भरारी द्यावी.
हो, चालेल, धन्यवाद.